मी सुकळी शाळेचा विद्यार्थी आहे. आम्ही या उन्हाळ्यानिमित्त शिबिराचं आयोजन केलेलं आहे. त्यासाठी आम्ही दररोज 8 ते 9 इथे नवीन नवीन गोष्टी शिकायला येतो आणि आम्हाला जे नवीन नवीन गोष्टी सांगतात आणि त्यांची माहिती मिळवतात. त्या किरणताई आम्हाला माहिती मिळवून देतात आणि त्याच्या आम्ही बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार अशी गणिते करतो. गोष्टीची, नवीन नवीन गोष्टीची पुस्तके वाचतो. त्यातच अजून आम्हाला त्यांच्या घरचे पण आम्हाला काही वेगळी सांगतात. आम्हाला त्या दिवशी त्यांच्या घरवाल्यांनी सांगितलं की जे आपण ब्रश आहे ना, तो आपण बरोबर झाकून ठेवायला पाहिजे, कारण त्याच्यावर आपण कोणतं पण पॉयझन चढू शकते. म्हणून आपल्या जर पॉयझन चढावं नाही आपल्या ब्रशवर, आपण बिमार नाही पडावं, यांच्याविषयी त्यांनी पण माहिती सांगितली होती.